चाका झाली की आपली आणायची ओढीत. आता येवं गेलेली तेव्हा गेले तिथे काही विचार, तुझी चांगली आहे, तिचा विचार करीत बसू आपण. आता तू आहे म्हणलं, तू नाही म्हणले नंतर आपण फोर्स करण्याचा उपयोग नसतो.
झाडाला बांधलेली. बांधून कुणी ठेवली?
पुढं पाणी येऊन जावं नाही म्हणून.
नवीनच गाडी. बॅटरी कुठं तरी पडली काय?
काहीच नाही राहिलं तिचं. जे गेलं ते हाय ते हाय, जे गेलं ते गेलं.
वाडी या ठिकाणी आहे आणि पुरं पिकअप हे नदीपात्रात वगैरे वाहून गेलं होतं आणि ते खरं ते सापडलंय. पूर आल्यानंतर ना 3 दिवसांनी हे खरं तर पिकअप सापडलेलं आहे आणि पिकअपचे मालक आहे ना, मी काय सांगताल, कधी कळालं काय, कधी गेलं होतं वाहून काय?
पिकअप रात्री 14 तारखेला रात्रीचा पाऊस आला. 15 तारखेला दुपारच्या नंतर पिकअप पाण्यातनं थोडं पाणी कमी झाल्यावर पिकअप दिसलं. 3 दिवस पिकअप पूर्ण पाण्यात होतं. काल पिकअप पूर्णपणे मोकळं झालं. पिकअपची अशी अवस्था बघायला भेटली.
बर बर
तर इन्शुरन्स वगैरे त्याचा फुल क्लेम केलेला होता. झिरो डेप कंपनीला वगैरे कळवलंय. पंचनामा झालाय, पोलीस पंचनामा झालाय, तलाठी पंचनामा झालाय. हे सगळ्या गोष्टी झाल्यात. आता पुढची प्रोसेस करायची.
आता तुमची मागणी काय राहील?
आता मागणी आता शासन आता तिचं तर पूर्ण लॉसच झाली.
कशी काय?
असं कंपनीला तर अशीच मागणी आहे की आम्हाला गाडीच्या बदल्यात गाडी तरी मिळावी, जेणेकरून पुढील हप्ते वगैरे आता हे भरण्यास सोयीस्कर राहील. आता त्याच्यावर लोन आहे, ते लोन ह्यासाठी गाडी भेटणे.
लोन आहे?
लोन 7 लाख रुपयाचं लोन आहे.
बरं, आणि कधी, किती
आता गाडी घेऊन झालं 14-15 महिन्याची गाडी आहे. नवीनच गाडी. एक 8 लाखाचा इन्शुरन्स आहे काहीतरी कंपनीचा केलेला क्लेम. आता कंपनीने फुल क्लेम इन्शुरन्स करून द्यावा अशी मागणी आहे कंपनीकडे पण. आणि शासनाने पण मदत करावी ही विनंती शासनाला पण.
पण नेमकी नदी पात्रात नेमकी गाडी दारासमोर लावली होती का पुलाच्या?
आता नदीपात्राचा असा विषय आहे, नदीच्या अलीकडे वस्ती आहे. नदी आमच्या वस्तीला दोन्ही बाजूने पण नदी येते. वस्तीकडे जायला मुळे तर रस्ताच नाही. शासनाकडे अनेक वेळा मागणी केली, ते रस्त्याची मागणी केली, पुलाची मागणी केली, पण नदी घरापर्यंत गाड्या जात नसलेला हा प्रॉब्लेम असल्यामुळं गाड्या नदीच्या पलीकडे लावण्याचा योग आला. आणि कल्पनेच्या पलीकडे एवढं पाणी कधीच आज 40-50 वर्षात, 100 वर्षात कधीच एवढं पाणी आलं नाही. त्या दिवशी अचानक ढगफुटी झाली, छोटाले दोन तलाव फुटले गावाच्या वरतीचे आणि अचानक पूर आला आणि त्यात ही गाडी गेली. आणि नगर बीड हायवे लगतच्या रोड लगत गाडी लावलेली होती, पण तिथून गाडी गेली. आता नदीच्या पात्राच्या बाहेर 300-400 फुटाच्या पलीकडे गाडी लावलेली होती.
अजून किती गाड्या गेल्या सोबत?
आता दोन फोर व्हीलर गेल्या, एक माझी पिकअप गेली, एक आणखी दुसरी एक पिकअप गेली आणि एक पाच सात मोटरसायकल वाहून गेले.
सापडल्या का ते काही?
त्यातलं माझी एक पिकअप सापडली, एक दुसरी मोटरसायकल सापडली, बाकीचं काही नाही. कोणा सगळे शेत जमीन गेल्या, सगळ्या गोष्टी गेल्या, काही सापडलं नाही. एक पिकअप आणि एक योगायोग मोटरसायकल सापडलेली.
काय नाव तुमचं?
प्रशांत विठ्ठल बडे.
मसोबा.
मसोबाची वाडी.
काय सांगताल, प्रचंड नुकसान वगैरे झालंय?
हे भरपूर नुकसान झालं आहे गाडीचं, पूर्णपणे टोटल लॉस झालेली गाडी आणि गाडीत काही बी शिल्लक राहिलं नाही पूर्णपणे. आता इथं बघायला माणसं आहेत बाकीचे, हे बी सगळे आपल्यासोबत. टोटल गाडी लॉस झालेली आणि 3 दिवस तर पूर्ण पाण्यातच होती गाडी.
काही शेती वगैरे काही नुकसान वगैरे झालं?
हो, शेतीचं भरपूर नुकसान झालं. सोयाबीन वाहून गेलंय पूर्ण, पवळे वाहून गेल्यात, बाग वाहून गेलीत खाली, काही केळीची बाग खाली काही वाहून गेलीत.
पंचनामा वगैरे काही केला का?
हो, पंचनामे काल झाले, तर काल तलाठी साहेब आलते.
लाईट वगैरे काही आली का नाही काय?
नाही, लाईट नाही आली अजून. मसोबाची वाडीची लाईट बंद आहे टोटल.
किती दिवस झालं लाईट बंद आहे काय?
एक 3-4 दिवस झाले लाईट बंद आहे, 4 दिवस झाले पूर्ण.
काय नाव तुमचं?
बाबाजी शेकडे.